गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. चला सकाळी सकाळी सगळ्यांचं काय चाललंय? चहा कॉफी नाश्ता झाला सगळ्यांचा? छान बघा आमच्या आधी सकाळ सकाळ रोज तुम्ही झाडं बघत जा आणि सकाळचं फ्रेश वातावरण. चिमण्यांचा कसा कालवा चाललाय. चिमण्या इथं वराट्यात म्हणजे हो का ह्या झाडात नाही आहेत सगळी त्यांची घरं आहे ती. तो का तशी अशी वराटते ती मस्तपैकी. तिकडं पाणी प्यायला वाचलेलं असतं तो का त्या डब्यात पण सगळ्या चिमण्याच आहेत, सगळ्या राहत्याच आहेत तिथं आमच्या. हो का तरी घर लावून घेतलंय म्हणून बरं आहे, नाही तर घरातच कुटी करते ते अशा वराट्यात. आणि या सैनिकांना पण आमच्या खायला टाकायचं, राकानं बसले ती दारात सकाळ उठल्यापासून माणूस जी बसते ती ती माणूस रानात जास्त बसलेली असते ती.
सैनिक आहे ती.
हाय का नाही? तो का तिला काय होते, काय होतंय का तुला? दारात बसून येते निसती उग.
म्हणलं आपलं
त्याच्या भाकरी झाल्या, भाजी करायची. काय करायचंय आता भाजी?
करायचं बटाट टमाट.
चिरायचंय वय.
हा
हा थांबा, मी गेलती झाडलोट ही करायला, तर आत्या म्हणल्या भाजीचं काढच तर मी ज्या भाकरी होत्या रानात जायचंय म्हणून.
आज भाजी काढायला जायचे गुरुवार या.
हम्म बाजारला जायचंय तर म्हणलं
बाजारला जायचंय लवकर उरकत नाही.
हा आता हे भाजीचं साहित्य काढते तवर सगळं. चला छान बटाट्याची भाजी करायची. बटाटा कसला आहे, निम्म चिरलेलं निम्म कसं काय पण
चांगलं पण निभार आहे बटाट.
हाय का? हां हाय नाही बरं, नवीनच आलेलं आहे का जुना माल आहे काय माहिती.
आज करा असं गोल कापण मग साल काढ अशी. ये कुठे दिवर मी कधी ती तुला
इळी राहिली वर तर वर गुरं लागली वरडायला, गाईला खाया नाही सकाळ धन, त्यामुळे ती लागली वरडाय.
मग जातो मग चिरते दे दे
साल काढून देती मला. काय झाले अजून धार काढायची राहिली आहे,
असं कर की
धार काढायची ना म्हणून ही झालंय. तो का भाकरीचं झालंय, आता भाजी शिजाय घालायची. किटली ही सगळं धुवून आणून ठेवलंय. परत पोरं ही झाले की दूध ही घालाय जायचं म्हणल्यावरती पोरांचं उरकतंय.
लोक असं पटापटा काढायची
हां
हे बिघडले.
भाजीचं सगळं तयार करून दिलं. आत्या म्हणली मी टाकते शिजायला, जातो धार काढून ये, कारण का मला पण रानात जायचंय ना. आणि अजून ही सगळं पारोसं झाडायचं राहिले. गया बोंबालती, तिला खाया टाकायची, वाढू झालं ही झालं या टायमिंग झालाय तिचा खायाचा. परत ना ही वासरू आणि सोडायचं बांधायचं लय त्रास आहे जीवाला. ती कसं वडतंय बघा, त्याला आता लय बळ आलंय दूध पिऊन पिऊन. <laughs> गेलं बाय प्यायला. पण अण्णाला उठवायचंय अजून. सांडलं पाणी. सगळं काम आवरलं छानपैकी. आणि एकदा चहाची पार्टी चालली होय आत्या.
हम्म.
आत्या म्हणली मला रानात जायचंय, मी पुढं जाते तू माग नाही आहे, पण मला चहा करून दे आधी. <laughs> आत्याला गडबड झाली या. तू काय कर, दूध घालून ये ना आजी सोडून ये परदेशीने जा. उचल किटली, त्याची उरकते आंघोळ.
माझी फ्रॉकच गावत नव्हती.
असू दे
अजून पाणी बी आहे का नाही, पाणी नसेल.
जार मध्ये होतं की नाही जार कुठलं तेव्हा एक बाटली भरून न्या. आपल्याला कुठं तरी रानात पाणी लागायचं, मी एक बाटली भरून आणि येताना मागणं तर तुम्ही एक न्या.
खाली बघत असेल.
असं चाललंय. अश्विनी पण आलती, काय घे आलती काय माहित, बारीक करायला आलती. तिला म्हणलं जाता तू पण चहा पिऊन. अगं सोनू उशीर झालाय, तू आधी दूध घालून ये, उठ
दूध गेले का तसं.
जा लवकर, लागायची गाडी. चला बापू पण मार्केटवरून आलं, तर मोटर झाली चालू, पाणी लावते झाडांवर. कशी गेली कोथमीर विचारूया आता बापूंला. आला मार्केटवरनं मग तुम्ही कशी गेली कोथमीर?
आलो. काय पाचनी काय पाचनी गेली, काय चारनी गेली रेशमा आणि तीननी, आणि म्हणलं चला घरी.
खाली बसून बोलला तरी काय प्रॉब्लेम नाही. हा होय असू दे की काय त्याला तवा.
चांगली गेली उलटी म्हणायचं.
लय चांगली गेली. आणि पट्टी पट्टी म्हणल्यावर म्हणली पट्टी नाही आज, कारण लय ढिगार आलं.
उद्या
उद्या आता परत गेल्यावर.
नाही तर शनिवार किंवा रविवारी.
हा, आता आमच्या राजू काकीला जायचं होतं देवाला, पण आता मी म्हणलं ती इकायची या इकाय जायची, मग ती तसंच इकन तसंच देवाला जा.
हा आज गुरुवार.
हो हा, बाकी काय नाही.
हा मग मग काय काय नाही ना.
हा हा, काय नाही काय
हम्म.
काय बोलता,
नाही. <laughs> काय बोलू, हाच खरं बोललं पाहिजे, खोटं बोलून.
कसं बो- कसं बोलत्यात बघितलं का रेसमा?
कसलं उसण्यागत बोलतात आत्याला, तसं का बोलत असता?
ते मनीषाची आहे राजू काकी,
हा
मनीषाची मनीषाची तर
आणि बाकीच्यांची नाही होय का?
बाकीच्यांची वस्तीवल्यांची. मला म्हणते ते राजू काकी आहे का घरी, म्हणून मी म्हणलं हाय बाबा.
वस्तीवाल्यांची कशा काय करायचं होतं का?
काय माहिती तेव्हा.
होय
कोण म्हणत होत?
हा, म्हणते ते वस्तीवल्या बाया येतानी.
बर असू द्या. बर रानात जाणार आहे का आता?
हा, आता तो चल की औषध मारायचं कसं.
माझं धुणं धुते की येते मी.
आता आज नाही,
सकाळ आहे की उद्या आपण मोकळच आहे. उद्या शुक्रवार आहे, आपल्याला नाही उद्या काय काम.
बर, उद्या उपटू की आपण. अरे ठेवून नाही जमत, कोथमीर खालची फुलं आले ती या.
मला तवर धुती कपडे, आत्याला घेऊन जा, गुरपान दाखवती.
दो दोही टाकतो दोह्याला.
नको नको आज नको, आता लय धुणे या, उद्या धुती.
आज तिला उरकून द्या.
बर
आता तो अजून गुरपान दाखवायच्या, खाया टाकायचंय.
चालेल, असू दे.
असू द्या, बाय सगळ्यांना. आलं
नमस्कार.
चालली पूजा करायची माझी गडबड, बोलायचं बी सवय.
बापू कोथमीर इकून. हा आणि आता रानात जायचंय, असू द्या बघू रानात गेल्यावर कोथमीर उपटून.
बोलत बोलत हातचेल देव फेकून मला.
<laughs> आता रानात गेल्यावर आपण बघू, डिस्कस करू ह्याच्यावर.
बर बर, चला.
चला बाय.
हा.